राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आज खूपच सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे, जे तुमचं पोट कमी करणार आहे. पोटमध्ये तुमचे पूर्ण फॅट जमा होतं आणि फॅट जमा झालं का तुमचं पोट बाहेर निघायला लागतं. मग त्याच्यासाठी आजचे व्यायाम आहे ते डायरेक्ट तुमच्या पोटाला ताण देऊन तुमची चरबी कमी करणारे आहेत. ते पण तुम्हाला आरामशीर मॅटवरती झोपून हे व्यायाम करायचे मित्रांनो. रिझल्ट तर तुम्हाला 100% देणारे असे व्यायाम आहेत. तर काहीच नाही करायचंय, फक्त सकाळी उठल्या उठल्या मॅटवरती यायचंय, नाही तर हॉलमध्ये चादर टाकायची आहे आणि हे व्यायाम करायचे. व्यायाम तर तुम्हाला 100% रिझल्ट देणार आहे. तर चला जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला आता पहिल्या व्यायामासाठी आपण मॅटवरती येऊया. हे बघा, मॅटवरती आल्यानंतर आपल्याला कॅटकाऊ पोस्टमध्ये यायचं आहे. अगोदर कॅटकाऊ पोस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला दोन्ही पायांना आणि गुडघ्यांना सम अंतरामध्ये ठेवायचंय आणि तुमचे खांदे आहेत त्या खांद्यांच्या बरोबर तुम्हाला तुमचे दोन्ही हात ठेवायचे. आता हे बघा, या पद्धतीने ठेवल्यानंतर परत काय करायचंय, फक्त तुम्हाला उजवा हात आणि डावा पाय तुम्हाला घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आणि याने होणार काय, तुमच्या पूर्णपणे तुमचा ताण तुमच्या बेंबीवरती येतोय, तुमच्या पोटावरती येतोय, जी चरबी कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. हा व्यायाम एका पायानं आणि एका हातानं एका साईडने तुम्हाला करायचा आहे 20-20 वेळा, 40 वेळा हा व्यायामाचा सेट तुम्हाला घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीनं यायचंय, पूर्ण ताणवायचंय, खेचायचंय या पद्धतीनं, परत वापस आणून ठेवायचं, परत दुसरा. हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत 10चा सेट घेऊया. ताण पूर्णपणे तुमच्या पोटावरती येणार आहे, चरबीवरती येणार आहे. लवकरात लवकर जर पोट कमी करायचंय तर हा व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
रिझल्ट तर तुम्हाला नक्कीच भेटणार मित्रांनो. आणि याच्यातच तो परत तुम्हाला दुसरा व्यायाम देते. हे बघा, आता दुसऱ्या व्यायामामध्ये या पद्धतीनं बसायचंय आणि तुम्हाला दोन्ही पायांना बोट पोस्टमध्ये घ्यायचंय. बोट पोस्टमध्ये घेऊन तुमचं पूर्णपणे ताण पोटावरती येणार आहे. पोटाची चरबी असो, लोअर बेलीची चरबी असो, मांड्यांची चरबी असो, कमी व्हायला हा व्यायाम खूप तुम्हाला मदत करणार आहे. हा व्यायाम तुम्हाला होल्ड करून करायचा आहे मित्रांनो. हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त दोन्ही पायांना बोट पोस्टमध्ये घ्यायचंय आणि होल्ड करायचंय. हे बघा, ताण डायरेक्ट तुमच्या पोटावरती येणार आहे, बेलीवरती येणार आहे आणि लोअर बेलीवरती येणार आहे. 1, 2, तुम्ही टायमर लावू शकता, अदरवाईज काउंटिंग करू शकता. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या मांड्यांची चरबी पण कमी होणार आहे, कारण होल्ड तुमच्या पूर्ण चरबीवरती ताण देतो, पोटाची असो किंवा बेलीची असो. त्याच्यातच आता परत आपण 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुम्ही नक्की ट्राय करा. सकाळी सकाळी जर केला तर तुम्हाला याचा रिझल्ट पण नक्की भेटणार आहे मित्रांनो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जोपर्यंत तुमच्या बिंबीपाशी कळ लागत नाही ना तोपर्यंत तुम्हाला होल्ड करायचंय, कारण कळ लागली म्हणजे तुम्हाला तिथं ताण पडतोय चरबीवरती. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, ह्या पद्धतीने तुम्हाला बसायचंय आणि बसूनच फक्त काय करायचंय, हातांना समोर लॉक करायचंय. लॉक करून तुम्हाला जितकं ट्विस्ट करता येईल ना तितकं करायचंय. पीळ तुमच्या पोटाला पडणार आहे, पीळ तुमच्या कमरेला पडणार आहे. 50चा सेट घ्यायचा आहे, 25-25चा रेपिटेशन घेऊन करायचंय. हे बघा, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे तुमच्या चरबीवरती ताण देणारे व्यायाम आहेत आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे सकाळी सकाळी, कारण सकाळी सकाळी केलेला व्यायाम तुम्हाला 100% रिझल्ट पण देतो मित्रांनो.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप म्हणजे खूपच तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे ह्या व्यायामाने. याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा, जितकं खाली जाता येईल ना तितकं जायचं. हात एकदम स्ट्रेट ठेवायचे. हे बघा या पद्धतीनं दोन्ही साईडना पूर्ण हात जमिनीला लावायचा आहे आणि बरोबर ताण तुमच्या पूर्ण कमरेला येणार आहे. 50चा सेट घ्यायचा आहे, 25-25चं रेपिटेशन घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप सोपे व्यायाम आहे आणि आरामशीर तुम्हाला घरातली घरात करता येतील असे. करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.